सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
उत्तुंग झेप फाउंडेशनच्या वतीने भारतीय सैन्य दलाचे मेजर जनरल नरसिंह स्प्रे यांच्या अध्यक्षतेखाली शिकरेवाडी मैदान, nashik रोड येथे आयोजित 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन ध्वजवंदन उत्साहात संपन्न झाला. बलसागर भारत हो हो, विश्वात शोभुनी राहो, भारतीय प्रजासत्ताक दिन चिरयू होवो या घोषवाक्याने माननीय रोहन शीला जयंत देशपांडे, प्रदेश उपाध्यक्ष भाजपा, अध्यक्ष उत्तुंग झेप फाउंडेशन, प्रणेता ऑपरेशन हॉस्पिटल चळवळ, प्रणेता #चिपको अभियान महाराष्ट्र व गोवा यांच्या संकल्पनेतून प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने शिकरेवाडी ग्राउंड येथे मेजर जनरल भारतीय सैन्य दल नरसिंह कृष्ण स्प्रे यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषवले. प्रदेश प्रवक्ते तथा bjp प्रदेश संयोजक बुद्धिजीवी प्रकोष्ठ भाजप माननीय अजितदादा चव्हाण हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर भारतीय सैन्य दलाचे सेवानिवृत्त कर्नल श्री सुरेश शिवंदे, भारतीय वायुदलाचे अधिकारी घनश्याम पाठक, माननीय नगरसेवक संभाजी मोरुस्कर, दिनकर आढाव, कोको कोला कंपनीचे प्लांट हेड केदार स्प्रे, उद्योजक राजेंद्र निगळ, राजेंद्र ढगे, भाजपा उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष चंदन पवार, nashikची आई गोदामाई संस्थेचे अध्यक्ष सचिन महाजन, चंदन खतेले, राहुल सिंग, शिवसेना महिला विभाग अध्यक्ष ज्योती गोडसे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत भारतमाता पूजन करून ध्वजवंदन संपन्न झाले. भारतीय प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवी उत्तुंग झेपचे सदस्य श्री नरेंद्र कलंकार यांच्या वतीने संविधानाचे सामूहिक वाचन करण्यात आले. मराठी भाषेच्या संपदेचा इतिहास विशद करणाऱ्या उत्तुंग झेप दिनदर्शिकेचे मान्यवरांच्या हस्ते अनावरण झाले. यावेळी नुपूर डान्स अकॅडमीच्या सहकार्याने भारतीय सांस्कृतिक वेशभूषा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. लहान मुलांनी विविध राज्यातील पारंपरिक वेशभूषा करून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला. त्यानंतर एकत्रित देशभक्तीपर गीतांच्या गाण्यावर नृत्य झाले. यावेळी उत्तुंग झेपचे अनिल काळे, प्रियंका पटेल, अशोक सानप, सचिन ठाकूर, अशोक भावसार, हर्षल देशपांडे, ओंकार देशपांडे, राजनंदिनी आहिरे, संगीता शिरसाट, विजय दांडेकर, धनंजय देशपांडे, विजय बोराडे, हेमंत जाधव, जयप्रकाश नागरे यांनी या कार्यक्रमाचे संयोजन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उत्तुंग झेपचे अध्यक्ष रोहन देशपांडे यांनी तर सूत्रसंचालन भाग्यश्री देशपांडे यांनी केले. प्रमोद साखरे यांनी आभार व्यक्त केले. वंदे मातरम या देशभक्तीपर गीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
भारतवासियांनी संपूर्ण भारतासाठी इंग्रज मुक्त स्वराज्याची घोषणा केली होती. जरी आपल्याला 15 ऑगस्ट 1947 साली स्वातंत्र्य मिळालं तरी आजच्याच दिवशी आपण 26 जानेवारी, कारण की स्वातंत्र्य मिळालं तरी आपलं संविधान तयार झालं नव्हतं, त्यामुळे संविधानाशिवाय स्वातंत्र्य काय उपयोगाचा. पण त्याच्यासाठी थोडा वेळ लागला, कारण ते संविधान रचून आणि चांगल्या प्रकारे बनवण्यासाठी वेळ लागला, त्यामुळे साधारण 3 वर्ष लागली. त्यामुळे आपला जो प्रजासत्ताक दिन आहे आजचा, तो 1950 सालीपासून सुरू झाला. 1950 साली ते पूर्ण झालं आणि आपण प्रजासत्ताक दिन म्हणून 26 जानेवारी 1950 ला ते सुरू झालं प्रजासत्ताक म्हणून आपण तिथून आपण प्रत्येक वर्षी याच दिवशी आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भारतीय एकत्र येऊन आपला आनंद आणि उत्साह करतो.
प्रजासत्ताक दिनानिमित्त मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि भारताची अशी अखंड प्रगती होत राहो याविषयी मी देवास प्रार्थना करतो.
या प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहण प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. उत्तुंग झेप फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी आज हा जो काही प्रजासत्ताक दिन साजरा होतोय त्याला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि या संविधानानं आपल्याला अनेक मूलभूत असे अधिकार दिले. या मूलभूत अधिकारांचं ज्या ज्या वेळेला आपण अधिकाराविषयी सजग असतो त्याच वेळेला आपण आपल्या कर्तव्याप्रती पण सजग असलं पाहिजे असं या निमित्तानं मी सांगतो. आणि आपण सर्वजण मिळून जे काही आपल्याला संविधानानं दिलेले अधिकार आहेत त्या संविधानांच्या अधिकाराचं पालन करत असताना आपण आपल्या कर्तव्याप्रती जागरूक आणि कर्तव्याप्रती निश्चितपणे निष्ठा ठेवून काम करूया, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एक वार आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांना अतिशय मनापासून शुभेच्छा. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, या कार्यक्रमाला भारतीय सैन्य दलामधले सेनापती आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले, हे खरोखर आपलं भाग्य आहे. आज आपण ध्वजवंदनाच्या निमित्तानं या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. देश माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या रूपानं अतिशय सुरक्षित हातात आहे. महाराष्ट्र माननीय देवेंद्रजींच्या रूपानं अत्यंत सुरक्षित हातामध्ये आहे. यापूर्वीचे 14 पूर्वीचे स्वातंत्र्य दिवस, प्रजासत्ताक दिनाचे सोहळे धमक्यांच्या भीतीच्या सावटाखाली असायचे, ते आता नाहीत, कारण भारत या जगामध्ये तिरंग्याच्या छायेखाली विश्वगुरु म्हणून उदयाला येतो आहे. त्याची ही झलक आपल्याला पाहायला मिळते आणि ती प्रत्येक गोष्टीमध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती उमटणाऱ्या घटनांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. मी जास्त बोलणार नाही, ऊन वाढतंय. या चिमुकल्या मुलांचं खूप कौतुक इथं करायचं आहे. आता दिवसभर आढावसाहेबचे कार्यक्रम सुरू होतील, पत्रकारांचे कार्यक्रम आहेत, आपले राजकीय कार्यक्रम आहेत. त्या सगळ्या कार्यक्रमांच्या मध्ये आजचा सकाळचाच हा कार्यक्रम इतका छान झाला की लहान मुलांची निरागसता आमच्यामध्ये कायम जिवंत राहावी असं आम्हाला कायम वाटतं. अशा एखाद्या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर कार्यक्रम छोटेखानी जरी असला पण अशी निरागसता त्या कार्यक्रमात असली तर दिवसाची सुरुवात अतिशय छान होते. आज गणतंत्र दिवस आहे, आज आपण ध्वजवंदन करतो. या ध्वजवंदनाबरोबरच भारतीय जनता पक्षानं सबंध महाराष्ट्रामध्ये संविधान गौरवाची सुरुवात आम्ही केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की हे जे संविधान आहे हे कशासाठी आहे आणि ते आपल्या न्याय हक्कांची प्रचिती आपल्याला देणार आहे, त्याची जाणीव सामान्यांमध्ये व्हावी. सरकार अत्यंत चांगलं काम करतच आहे, परंतु ते अधिक लोकाभिमुख व्हावं आणि ते लोकाभिमुख तेव्हाच होईल जेव्हा या राज्यामधल्या सामान्यांना आपल्या हक्काची जाणीव होईल. मी अनेक वर्ष पत्रकार होतो, संपादक होतो आणि 8 वर्ष मी सातत्यानं देशाच्या सीमेवरती धागा शौर्य का राखी अभिमान की हा आमचा कार्यक्रम घेऊन आपल्या सैन्य दलाच्या जवानांमध्ये थेट जात होतो. मला असं वाटतं सैन्य दलाचे अधिकारी सुद्धा त्यांच्या सर्व्हिसमध्ये इतक्या वेळा वेगवेगळ्या सीमांवरती थेट प्रत्यक्ष गेले नसतील तितक्या वेळा जाण्याचा मला भारतीय सैन्य दलामुळं मला योग आला. त्यामुळं 8 वर्ष मी सैन्य दलाच्या 15 दिवस सानिध्यामध्ये राहत होतो. माझ्या तेव्हा लक्षात आलं, सप्रे सर, शिवदे सर आणि पाठक सर मला
सर्वप्रथम संपूर्ण देशाला, खास करून नाशिककरांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज उत्तुंग झेप फाउंडेशनच्या वतीने या शिखरेवाडी मैदानावरती भव्य दिव्य स्वरूपात थाटामाटात जसा आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला तसाच प्रजासत्ताक दिन, अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिन आपण या ठिकाणी साजरा केला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते, बुद्धिजीवी प्रकोष्ठाचे संयोजक, आमचे मार्गदर्शक अजितजी चव्हाण उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत आनंदपूर्वक हा कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी नुपूर डान्स अकॅडमीने भारतीय सांस्कृतिक वेशभूषा कार्यक्रम आपल्या भारतातल्या विविधतेने नटलेल्या परंपरांचा अभिमान बाळगण्यासाठी आणि त्याचा पाईक होण्यासाठी विविध राज्यातील एक बालकांकडनं वेशभूषा करून घेतली. या कार्यक्रमामुळे या संपूर्ण कार्यक्रमाला शोभा आली. आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. या मनोगतात नाही का सांगावं असं वाटतं की आपला भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. या ठिकाणी अनेक धर्म आहेत, अनेक जाती आहेत, अनेक संस्कृती आहेत, अनेक खाद्य संस्कृती आहेत, तरी देखील आपण सर्वजण एकत्र आहोत. ही वज्रमूठ एकत्र आहे. याचं कारण म्हणजे भारताचं संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी जे भारतीय संविधान आपल्या देशाला बहाल केलं, ते बहाल करत असताना बाबासाहेब आंबेडकरांना ज्या काही अडचणी आल्या असतील, जो काही विरोध झाला असेल, त्याच्यानंतर देखील त्यांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आणि ही भारतीय संविधानाची प्रत पूर्ण करण्यासाठी त्यांना सर्व प्रयत्न करण्यासाठी साथ दिली, अशांना मी आज या दिवशी धन्यवाद देतो. प्रजासत्ताक दिनामुळे आपल्या देशाला संविधान मिळालं, संविधानामुळे प्रजासत्ताक दिन साजरा झाला. भारताबरोबर युरोप असो, इंग्लंड असो, अमेरिका असो, असंख्य रशिया असो, असंख्य देश हे संविधानावर चालतात. तसाच आपला देश देखील संविधानावर चालतो. आपण सर्वांनी संविधान वाचलं पाहिजे, संविधानचा अभ्यास केला पाहिजे आणि संविधानातनं आपण आपल्या सर्वांना न्याय मिळवून दिला पाहिजे. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने संविधान अभियान चालू आहे, संविधानाचा जागर चालू आहे आणि याचं प्रमुख कारण म्हणजे संविधान वाचून समजून घेणं आणि आपल्याबरोबर आपल्या सहकार्याने देखील न्याय मिळवून देणं, यासाठी हा प्रयत्न चालू आहे. मी सर्वांना धन्यवाद देतो. आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि या देशाला सलामी देण्यासाठी आपण या अनेक संख्येने इथे उपस्थित झाला, धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.